सत्ताधाऱ्यांकडूनच वादाला खतपाणी, शरद पवार यांचे प्रतिपादन. आंदोलनकर्त्यांना शब्द काय दिला ते आधी जाहीर करा. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन करणारे manoj jarange patil आणि laxman hake यांना मुख्यमंत्र्यांसह सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी काय शब्द दिले आहेत ते आधीच जाहीर करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले. आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी नेते वादाला खतपाणी घालणारी विधाने करत आहेत आणि अस्वस्थता थांबवण्याचे आवाहन आम्हाला करत आहेत, असा टोलाही त्यांनी लगावला. शरद कला क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकार मोहनलाल खाबिया यांच्या स्मरणार्थ पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या इमारतीत उभारलेल्या स्टुडिओचे उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दोन दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेऊन मध्यस्थी करण्याची विनंती केली होती. त्यावर विचारले असता बारामती आणि बीड येथे भुजबळ यांच्या सभा झाल्या. त्या सभांमध्ये त्यांची भाषणे चांगली झाली, माझ्याबद्दल त्यांनी आस्था व्यक्त केली, असा चिमटा शरद पवार यांनी काढला. भुजबळ माझ्याकडे आले, दीड तास थांबलेही, दोन चार गोष्टी सांगितल्या. खरं तर महाराष्ट्रात जातीयवाद वाढायला सत्ताधाऱ्यांची वक्तव्य कारणीभूत ठरली. राज्यकर्त्यांनी वाद मिटवण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा होता. आम्हाला बाजूला ठेवून निर्णय घेतले आणि आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी शरद पवार यांची गरज असल्याचे म्हणत आहेत. मराठा समाजाचे नेते manoj jarange patil आणि ओबीसी आंदोलनाचे नेते laxman hake यांच्याशी मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील नेत्यांनी भेट देऊन चर्चा केली. त्यांच्यात काय चर्चा झाली, त्यांनी काय आश्वासने दिली हे त्यांनाच माहीत. त्याची कोणतीही कल्पना आम्हाला दिली नाही. त्यामुळे आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी बोलवलेल्या बैठकीला उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतला. ते ही माहिती आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही यावर काही निर्णय घेऊ शकत नाही. यावर तोडगा काढण्यासाठी योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ, असे शरद पवार यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार परतीच्या वाटेवर आहेत, त्यांना पक्षात प्रवेश देणार का असे विचारले असता अडचणीच्या काळात जे सोबत राहिले त्यांचा आम्ही प्राधान्याने विचार करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करूनच याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. Ajit Pawar पुन्हा येणार असतील तर यावरही शरद पवार यांनी हेच उत्तर दिले.